महायुतीमध्ये तिकीट कापण्याचे चर्चा चालू आहे, प्रसार माध्यमातून तशा बातम्या देखील येतात, काय वाटतं?
आता जे प्रसार माध्यम कापतंय म्हणते ते 10 मिनिटात परत सांगतात नाही कापत. आता मी काय करणार या सगळ्या गोष्टी? माढ्या मतदारसंघाचं सगळ्यांचं सूत्र फार मजबूत आहेत, सूत्र बदलतात, सूत्र करतात, पण आपापल्या वृत्तवाहिनीचा दर्जा आपण सर्वांनी ठेवला पाहिजे. अशा बोगस बातम्या लागल्या नाहीत पाहिजे याची काळजी सर्वच आपापल्या वृत्तवाहिनी घेतली पाहिजे. आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपण करता किंवा अन्य मेन चॅनलचे जे प्रतिनिधी असतात त्यांनी सुद्धा काय होतं की त्यांचा एक दर्जाच राहिला नाही तर लोक बोला आला आला खऱ्या बातम्या पण लोक विश्वास ठेवणार नाही. अशा प्रकारची विनंती मला आपल्या सर्वांना या ठिकाणी करायची, कारण मी अनेक प्रकारच्या बातम्या याच्या आधी बघितल्या आणि नेहमी काय होतं की सकारात्मक असली पाहिजे पत्रकार परिषद किंवा पत्रकारांचे प्रश्न सकारात्मक असले पाहिजे. नकारात्मक बाबीला तुम्ही मलाही त्याच्यावर काम बोलता येत नाही आणि मी स्वतः या कधी नकारात्मक बोलायला मला इंटरेस्ट नसतो.
साहेब, साताऱ्याची सातार
सध्याची जागा बदलून माढ्याची जागा राष्ट्रवादी खरं आहे का?
काय तशी
पण संदर्भात काही असं काही चर्चा आहे ते?
बिलकुल अशी काही चर्चा नाही. आपल्याला त्याची कल्पना आहे की पहिल्या 20च्या यादीमध्ये जिथे कुठलाही वाद नाही, ज्याला क्लिअरन्स असतो, ज्याच्यामध्ये सर्वे झालेला असतो, उमेदवारावर खात्री असते, अशा पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राची उमेदवारी माढ्याची डिक्लेअर झालेली आहे. आणि कुणी किती शंका उत्पन्न केल्या, कुणी काय केल्या, तर मी आज तुम्हाला सांगतो, माढा मतदारसंघामधले मागच्या वेळेस 80-90 हजारांनी मी जरी निवडून आलो असतो, तर यावेळेस 3 लाखाच्या आत निवडून येणार नाही. सर्वांचा जो सर्वे आहे बाकी सगळे 2.5 ते 3 लाखाच्या आसपास मताधिक्य जाईल अशा सगळ्यांचं या ठिकाणी मला जे रिपोर्ट आले त्या पद्धतीने आहे. ग्राउंडचा सर्वे आणि मी एकमेव असा आता या ठिकाणचा खासदार आहे की 6 पैकी 5 विधानसभा सदस्य आणि जवळपास सगळ्या नगर परिषदांचे अध्यक्ष, सर्व महत्वाचे पदाधिकाऱ्यांनी येऊन टेंभुर्णीला परवा सर्व समावेश झाला होता. मोठ्या मनाने त्या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांची त्यांनी कार्यक्रम, पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला. आणि असं असताना सुद्धा एक प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करणं आणि नॅरेटिव्ह सेट करताना काही लोकांनी आपापल्या चॅनलची पण काळजी घेतली पाहिजे, कारण त्या व्ह्युअर्सचा विश्वास उडाला तर तुमच्या चॅनलकडे लोकांचा दृष्टिकोन बदलला जातो.
आज.